नंदुरबार जिल्हा नियोजन भवनात आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवसानिमित्त परिसंवाद कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त असे की काल दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हा नियोजन भवनात आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवसानिमित्त भित्तिपत्र निबंध स्पर्धाचे बक्षीस वितरण तसेच परिसंवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवसाचे महत्त्व व त्यानिमित्त आयोजित स्पर्धाची माहिती देण्यात आली. मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ नंदुरबार जिल्हा संस्थापक विजय सैदाने यांनी महामंडळ महामंडळाची विविध योजनांची माहिती देण्यात आली आणि परदेशात शिक्षणासाठी लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी अतिरिक्त जिल्हाधिकारी धनंजय गोपटे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून अतिरिक्त पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर आर बी सोनवणे, माध्यमिक शिक्षण अधिकारी परवीन ऐरे, प्राथमिक शिक्षण अधिकारी वंदना वळवी, माध्यमिक उपशिक्षण अधिकारी डॉक्टर युनुस पठाण तसेच विविध खासगी व शासकीय शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी व एम I am पक्षाचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष सय्यद रफत हुसेन, अल्पसंख्याक विकास व हक्क फाउंडेशनचे संस्थापक प्रदेशाध्यक्ष आरिफ शेख, डी एड कॉलेजचे महमूद खाटीक व मोठ्या संख्येने विद्यार्थी व अधिकारी उपस्थित होते.
अल्पसंख्याक हा संख्येशी संबंधित विषय आहे. आपल्या घरामध्ये जसं आपल्याला चार मुलं असतील तर जो अभ्यासामध्ये किंवा शारीरिकदृष्ट्या थोडाफार कमकुवत आहे अशाकडे आईवडील जास्त लक्ष देतात. तसंच राज्यघटनेला हा अभिप्रेत आहे की जो अल्पसंख्याक समाज आहे त्यांच्या प्रगतीसाठी राज्यघटनेने म्हणजे राज्य शासनाने शासनाने लक्ष देणं आवश्यक आहे. राज्यघटना ही विविधतेमध्ये एकता आणि एकतेमध्ये विविधता असे दोन्हीही सुवर्ण संगम साधणारे आपली राज्यघटना आहे.
तर जिल्हा नियोजनतर्फे ज्या योजना राबवल्या जातात, सर्वात महत्त्वाची तर शाळांच्या संदर्भात आहे की शाळांमध्ये मग ती खाजगी शाळा असेल, अनुदानित असेल, विना अनुदानित असेल, फक्त शासन मान्य हवी अशा शाळांसाठी आपण पायाभूत सुविधा, जो आपला मुद्दा होता की टॉयलेट्स नाही किंवा इतर काही गोष्टी नाही, तर एका शाळेसाठी मागे याच्या अगोदर दोन वर्ष दोन लाख रक्कम होती, तर पंचवीस सव्वीस पासनं ती दहा लाख रुपये करण्यात आली आहे शासनाद्वारे.
अल्पसंख्याक महिला वसतिगृह हा प्रश्न आहे कमीत कमी दोन हजार तेरा पासून प्रलंबित.
याची निधी सुद्धा पाच कोटी आलेली होती आपल्या जिल्ह्यामध्ये आणि आता कमीत कमी चार पाच वर्षापासून त्याच्या काही अपडेट आम्हाला मिळत नाही. त्याच्यामध्ये आम्ही निधी राखीव ठेवण्यासाठी विविध वेळेला पत्रसुद्धा दिलेलं आहे जिल्हाधिकारी साहेबांना की निधी परत जाऊ नये हो, अल्पसंख्याक महिला वसतिगृह बांधण्यात यावे. तर त्याचा प्रश्न केव्हा सुटेल हा आज साहेबांनी आम्हाला थोडा कळवावं आपल्या अध्यक्षीय भाषणात.
आज के इस दिन को अंतर्राष्ट्रीय अल्पसंख्यक दिन के तौर पर घोषित किया गया. उसके बाद मुझे जहाँ तक याद है, नंदुरबार ज़िले में दो हज़ार तेरह से प्रशासकीय लेवल पर इसे मनाया जा रहा है और उस वक्त से आज तक ऐसा कोई कार्यक्रम नहीं रहा जिसमें हम लोग मौजूद नहीं रहे. हम विविध मौक़ों पर विविध अलग अलग मामलों को लेकर प्रशासन के आज के इस मौके पर जो जो जिम्मेदारान अधिकारी लोग यहाँ मौजूद होते हैं, उनके सामने हमारे घराने, हमारी व्यथाएं और बहुत सारे मामला रखते रहे. जो ठीक है, राजकीय एतबार से कहीं अगर सुनवाई हो रही है, नहीं हो रही है, लेकिन प्रशासकीय एतबार से आप लोग उतने सक्षम है कि अपने लेवल पर आप वो लोग उस उन मामलों को हल करवा के दे सकते हैं. आज का जो ये कार्यक्रम है, इस दिन के मौके पर मुझे लगता है कि साल में एक ही मौका मिलता है अल्पसंख्यक समाज के लोगों को कि अपनी व्यथाएं, अपने मामलात आपके सामने रखें. मैं नेशनल इंटरनेशनल लेवल पे नहीं जाते हुए अपने डिस्ट्रिक्ट के एतबार से ही अगर मैं आपके सामने बात करूं सर, तो अल्पसंख्यक समाज के अंदर इतना तो मालूम है कि माइनॉरिटीज है, लेकिन माइनॉरिटीज में कितने समाजों को लिया गया है, लगभग सत्तर फीसदी लोगों को नहीं मालूम है. जो लोग माइनॉरिटीज में आते हैं उन्हें भी नहीं पता है ज्यादातर. ये चीजें, इसकी अवेयरनेस करना ये प्रशासन की भी जिम्मेदारी है. हम अपने लेवल पे करते हैं, लेकिन एक प्रशासन का जो अमला है, उसकी जो ताकत है, दूसरी कोई ताकत उसको पूरी नहीं पड़ सकती.